Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार सुहास बाबर यांचा किस्सा आणि सगळेच पोट धरून हसले. आळसंदमधील जाधव हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी काय म्हणाले?
गंमत म्हणून आता हे रेकॉर्डिंग करतायत, गंमत म्हणून मी लाऊडस्पीकर करून ते फोन ऐकताय गाडीत असताना. मला एक फोन आला विटातून, ते डॉक्टर्स नाव मी घेणार नाही, आणि अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये मला माझी बायको ऍडमिट केली, म्हणलं काय बिलात सवलत नाही मला, ते डिलिव्हरीला गेले म्हटलं, म्हणलं काय बिलात सवलत द्यायचं काय नाही, मला नॉर्मल झाली पाहिजे म्हणून सांगा मला. म्हणून माझ्या बायकोचं सिझरिंग झाले म्हटलं, आणि मी तुझं ते काय आपल्या हातात आहे का म्हटलं, नाही तुम्ही सांगितले की होतंय म्हटलं. या अपेक्षा लोकांच्या असतात, त्यामुळे ते सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच असतो की न्याय मिळावा आणि तो आमच्या मार्फतच मिळतो असं नाही, अनेक डॉक्टर्स असे आहेत.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. हॅशटॅग डीफी परफेक्ट मेन्सवेअर, आळसंद. सर्वेसर्वा धनराज पवार. खानापूर तालुक्यातील आळसंद येथील डॉक्टर संग्राम जाधव व डॉक्टर यशस्वी जाधव यांच्या डॉक्टर जाधव हॉस्पिटलचं उद्घाटन आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झालं. ग्रामीण भागात सर्व सोयींयुक्त तसेच तज्ज्ञ डॉक्टरांचं हॉस्पिटल डॉक्टर संग्राम जाधव यांनी आळसंद येथे सुरू केलंय. आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. हॉस्पिटलच्या उद्घाटनानंतर डॉक्टर संग्राम जाधव व डॉक्टर यशस्वी जाधव यांनी आमदार सुहास बाबर यांचं स्वागत केलं. यावेळी भाषण करताना आमदार सुहास बाबर यांनी काही किस्से सांगितले. त्यावेळी मात्र उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. डॉक्टर संग्राम जाधव व डॉक्टर यशस्वी जाधव यांनी या ठिकाणी सुरू केलेल्या हॉस्पिटलविषयी माहिती दिली.
आज ठरल्याप्रमाणे आज आजच्या दिवशी आमच्या सुहास भैयांनी आज येऊन आम्हाला इथं भेट दिली व त्यांनी उद्घाटन केलं. आता या हॉस्पिटलमध्ये आपण आजपासून हार्निया, अपेंडिक्स किंवा इतर काही छोटीफार ऑपरेशन आहेत ते पण आपण करणार आहोत. तसेच डिलिव्हरीची पण आपण सोय केलेली आहे. तसंच या पद्धतीने इथे आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे डेंग्यू असेल, मलेरिया असेल, मोठ्या माणसांच्या कावीळ असतील किंवा छोट्या मुलांच्या नवजात कावीळ असतील, त्यांना वॉर्मरची गरज असेल तर अशा सर्व गोष्टींची आपण इथं पूर्ण सोय केलेली आहे. इथून पुढे आपल्याला मोठ्या गोष्टींसाठी कोणतीही कुठेही असं तुम्हाला पलूसला किंवा सांगलीला असं कुठेही जायची गरज पडणार नाही, एवढी मी हमी देतो. आणि आजपासून इथे जी सेवा आहे हॉस्पिटलची ती चांगल्या पद्धतीने सर्वांना व्यवस्थित रुग्णसेवा मिळेल.
आपल्या जाधव हॉस्पिटलचं आज इथं आळसंद येथे अ, उद्घाटन झालेलं आहे सुहासभाई यांच्या हस्ते. आणि इथं रु- सर्व रुग्णांसाठी डिलिव्हरीची सोय, अ, रक्त चढवणे, अस्थमा हे स इतर जे आजार आहेत सर्वांवर उपचार केले जाते. या अ, स्वागत प्रसंगी तुम्ही स सर्व गावकरी सर्वजण आलेत, यांचे आभार आणि सुहासभाई यांचे विशेष आभार.
यावेळी आमदार सुहास बाबर यांनी केलेल्या भाषणाची चर्चा मात्र सर्वत्र रंगली होती. बघूयात यावेळी नेमकं काय म्हटले आमदार सुहास बाबर यांनी, पाहुयात संपूर्ण भाषण.
औपचारिक उद्घाटन झालं असं पहिल्यांदा जाहीर करतो. एका गोष्टीचं समाधान मात्र शंभर टक्के आहे. म्हणजे मी अनेक मनोगतामध्ये, अनेक भाषणामध्ये किंवा ज्या ज्या वेळेला हॉस्पिटल उद्घाटन करायला गेलोय किंवा जुन्या डॉक्टरांची मुलं ज्यावेळेला मला भेटतात त्यावेळेला एका गोष्टीचं त्यांना मी कायम विनंती करत असतो की प्रॅक्टिस तेवढं आमच्या भागातच करत जा, कारण खरी गरज ही आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये आपल्या सगळ्या ह्या नवीन तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा ही आपल्या भागामध्ये झाली पाहिजे असे लोकप्रतिनिधी म्हणून माझी पहिल्यापासून इच्छा होती. तुमचं कौतुक आहे की तुम्ही या ग्रामीण भागाशी नाळ तोडून दिली नाही, तुम्ही इथंच काम करण्याचा निर्णय घेतला आणि आज हॉस्पिटल तुमचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू होत आहे. आणि याचा निश्चित फायदा ह्या गावातल्या लोकांना आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना याचा अडचणीच्या वेळामध्ये शंभर टक्के फायदा होईल असं मला शंभर टक्के या ठिकाणी वाटतंय. अनेक डॉक्टर्स आता या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, तर आता तुम्ही सिव्हिल सर्जन होता होता राहिलाय, तुम्ही ते नाकारलं, पण तुम्ही खऱ्या अर्थानं जर वैद्यकीय क्षेत्रामध्ये शासनाबरोबर काम केलं असेल तर ह्या लोकांची किती गरज आपल्याला आहे याची जाणीव तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के आहे. डॉक्टर साहेब, मी तुम्हाला एवढंच म्हणजे तुम्हाला शुभेच्छा देताना आता मी आता दुहेरी अर्थ आहे त्याचा. खूप मोठं व्हायचं म्हटलं तर खाली परत अडचण होईल, त्यामुळे माझं असं एवढीच विनंती आहे की मोठं व्हाच, पण ते मोठं होत असताना या भागातल्या लोकांना योग्य उपचार, आणि त्यांना आता बाकी बोलणं बरोबर नाही, पण त्या ठिकाणी हा म्हणजे ती सेवा देत असताना ती सेवाच आहे त्या भूमिकेतून तुम्ही ती द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. कारण सर, ह्या क्षेत्राचा माझा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे मी यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलंय आणि शिक्षण आणि आरोग्य हे अत्यंत समाजासाठी अत्यंत जवळचे विषय असलेले, किंवा त्याहीपेक्षा ज्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सहायतेच्या माध्यमातून भाऊ गेल्यानंतर एक वर्षामध्ये मी साडेचार कोटी रुपये आणले होते आपल्या मतदारसंघासाठी.
आता आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो सेंटर चालू आहे. मला असं वाटतंय की इतक्या सामान्य लोकांना त्याचा प्रचंड फायदा होत असतो, पण सगळ्याच लोकांना फायदा होत असं नाही. काही हॉस्पिटलची लिस्ट ठरलेली आहे त्यांची, काही आजार ठरलेले आहेत, त्या पुढे जाऊन जर काय मदत लागली असेल तर आम्ही प्रयत्न करत असतो. पूर्वी ज्यावेळेला समज नव्हती, मॅच्युरिटी नव्हती, तर डॉक्टरांचे माझे संबंध एकतर फार मैत्रीचे असायचे किंवा टोकाचे असायचे. म्हणजे टोकाचे तयार व्हायचे ते कशासाठी व्हायचे, तर पेशंटला हा बिलामध्ये सवलत द्या यासाठीच बऱ्यापैकी असायचे. आणि त्यामुळं आता हळूहळू जसं लक्षात आलं की काय आवश्यकता आहे, त्याच्यानंतर मात्र मला असं वाटतं की सगळ्या डॉक्टर्सशी माझे संबंध अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि ज्या ज्या वेळेला विनंती केली त्यावेळेला प्रत्येक डॉक्टरनी आमच्या ह्या लोकांना मदत करण्याची भूमिका शेवटी असं असतं. आम्ही काय आता मला सर म्हटले की तुम्ही खुर्चीवर बसा, म्हणजे बाकी सगळ्या खुर्चीवर बसणं वेगळं, ह्या खुर्चीवर काय मी बसणार नाही, कारण त्यांना काहीही कळत नाही आपल्याला, त्यामुळे मी काय त्या खुर्चीवरती बसणार नाही. पण लोक हॉस्पिटलला ॲडमिट करत असताना सुद्धा लोकांच्या आमच्याकडून काय अपेक्षा असतात. आज सकाळी आम-, आमच्या वेजेगावचे एक पेशंट दीनानाथला नेला, आता ते त्यांना एवढं झालं असतं तुम्ही फोन करा आणि चांगलं करायला सांगा, आता मी दीनानाथला सांगायचं चांगलं करा म्हणून ऑपरेशन, तर ते अशी अपेक्षा असते लोकांची. गंमत म्हणून आता हे रेकॉर्डिंग करतायत, गंमत म्हणून मी लाऊडस्पीकरवरती फोन ऐकला गाडीत असताना. मला एक फोन आला विटातून, ते डॉक्टर्स नाव मी घेणार नाही, आणि अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये म्हणला माझी बायको ॲडमिट केली, म्हणलं काय बिलात सवलत नाही म्हणला, ते डिलिव्हरीला गेले म्हटलं, म्हणलं काय बिलात सवलत द्यायचं काय, नाही म्हणला नॉर्मल झाली पाहिजे म्हणून सांगा म्हणलं. आता म्हणलं माझ्या बायकोचं सिझरिंग झालंय म्हटलं, आणि मी तुझं ते काय आपल्या हातात आहे का म्हटलं, नाही तुम्ही सांगितले की होतंय म्हटलं. या अपेक्षा लोकांच्या असतात, त्यामुळे ते सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच असतो की न्याय मिळावा आणि तो आमच्या मार्फतच मिळतो असं नाही. अनेक डॉक्टर्स असे आहेत की ते त्यांच्या म्हणजे माझा जन्म ज्यांच्यात झाला डॉक्टर कारंडे यांना, डॉक्टर बापट हे जुने बापट, या लोकांनी आयुष्यभर सेवा म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला होता. ती लोकही मोठी झाली, पण मोठे होत असताना आपण त्या समाजाचं काहीतरी देणं आहे, त्या समाजाचे ऋण आपल्याला कुठेतरी फेडले पाहिजेत, ही भूमिका घेऊन तुम्ही काम करावं. तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहे. आणखीन मोठं हॉस्पिटल भरावं अशी तुम्हाला शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.